सुस्कीची जी मदत केंद्र उपजिल्हा रुग्णालय येथे निवारा व अन्नदानाकरता आमदार इंद्रनील नाईक यांच्याकडून लोखंडी शेड प्रदान पुसद येथील उपजिल्हा रुग्णालय येथे माणुसकीची भिंतीकडून मागील आठ वर्षापासून अविरत रुग्ण व त्यांचे नातेवाईक तसेच पुसदमधील बेघर गरजूंना अन्नदान केले जाते परिसरातील दात्यांच्या व शुभचिंतकांच्या मदतीने दररोज दिवसातून दोन वेळा जेवण वाटप केले जाते हे मदत केंद्र उघड्यावर असल्याने जिथे ऊन व पावसापासून संरक्षण करण्यासाठी लोखंडी शेडची अत्यंत आवश्यकता होती हे करताच मानवीय संवेदनशीलतेसाठी प्रसिद्ध असलेले आमदार इंद्रनील नाईक यांनी लोखंडी शेड दिले आमदार इंद्रनिल भाऊ नाईक यांनी त्यांच्या पत्नीसह ॲडव्होकेट मोहिनीताई नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त चाळीस बाय चौदाचे लोखंडी शेड देत माणुसकीच्या भिंतीला अधिक बळकट आणले या शेडमुळे रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना ऊन पाऊस यापासून संरक्षण होणार आहे या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होतं या प्रसंगी माणुसकीच्या भिंतीच्या सर्व सदस्यांनी व महिला सदस्यांनी त्यांचे आभार मानले इंद्रनील नाईक मोहिनीताई नाईक डॉक्टर वैद्यकीय अधिक्षक उपजिल्हा रुग्णालय पुसद व मानुसकीचे भिंत सदस्य महिला सदस्या व मानुसकीचे भिंत शुभचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते जय जे माणुसकी गेल्या आठ नऊ वर्षापासून सकाळी आणि सायंकाळी सतत माणुषकीची भिंता अंतर्गत पुसतच्या या सरकारी दवाखान्यामध्ये अन्नदान चालत होत आणि चालू आहे त्या प्रसंगी माननीय आमदार आदरणीय नाईक साहेब हे अनेक वेळा इथे येऊन भेटी देतात आणि त्या भेटी देण्याच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या लक्षात आलं की ऊन असो पाऊस असो वारा असो ही मंडळी हातावर पात्र पातळा घेऊन जेवण करत असताना त्यांच्या लक्षात आलं आणि आम्ही त्यांना मागणी केली किंवा हे डायसोर बसून झाडाखाली जा, जा, कुठेही निवांतपणे जेवण करतात याच्यासाठी एखादा जर सेड आपल्यामध्ये उपलब्ध करता येत असेल तर जरूर करावं आणि तीच हाक आदरणीय आमदार साहेबांनी ऐकली आणि त्यांच्या पत्नीच्या वाढदिवसानिमित्त आदरणीय मोहिनीताईंच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी हा सेड आम्हाला उपलब्ध करून दिला आज ही मंडळी या मध्ये बसून जेवण करत आहे म्हणजे जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देवतेतेची जाणावा त्या माऊलींनी कोणताही ढव मोठा वाढदिवस न करता या गरजूंना सेड बांधून आम्हाला या माणुसकीच्या भिंतीच्या सहकार्याला मदत केली आम्ही सर्व माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन पुसत अंतर्गत सर्व मंडळींचं आणि माननीय आमदार साहेब आणि माननीय मोहिनीताईंचं खूप खूप आभारी आहे आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप आमच्यातर्फे माणुसकी शुभेच्छा जय गुरु जय माणुसकी जय बाबा जय माणुसकी जय गाडगे बाबा माणुसकीची भिंत ही मागील आठ वर्षापासून दररोज गरजूंना उपजिल्हा रुग्णालय माणुसकीची भिंत मदत केंद्र दोन टाईम मोफत अन्नदान करत असते त्या अन्नदानाकरिता इथे एक दिनाचे सेड माननीय श्री इंद्रली भाऊ नाईक यांच्या पत्नी मोहिनीताई नाईक यांच्या जन्मदिनानिमित्त हे टिनाचे शेड त्यांनी माणुसकीच्या भिंतीला भेट म्हणून दिलेले आहे जेणेकरून जिथे जे अन्नदानासाठी लोक येतात जेवण करण्याकरिता त्यांची गैरसोय होऊ नये त्यांचे उन्हापासून संरक्षण व्हावे आणि पावसापासून पण त्यांचे संरक्षण त्यांनी आहे चांगली गोष्ट म्हणजे आज माझी पत्नी मोहिनीचा वाढदिवस सर्वप्रथम yes. तिला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि आमचं लग्न झालं तेव्हापासून तिचं सहकार्य किंवा तिचं मन हा माणुसकीची भिंत इथेच रमलेला असतो आणि तिचं म्हणणं असतं जे काही करायचं आपल्या दोघांचा वाढदिवस असेल हे माणूसकीच्या भिंतासाठीच करायचं आपल्याला मी सन्मान्य पंकजपाल महाराज आणि रजूभाऊ यांचं मी इथे खूप अभिनंदन करतो की आम्ही जरी जनतेची सेवा आम्ही राजकारणाच्या माध्यमातून करत असाल तरी ते आमचं कर्तव्य कि म्हणून किंवा एक नोकरी सारखं म्हणून आम्ही ते करतो पण खरी सेवा हे गजूभाऊ आपण माणुसकीच्या भिंतीच्या मार्फत आपण करतात आणि यांच्या गरजा लक्षात ठेवून मागच्या काही दिवसापासून इथे मांडणी होती की फार छोटस त्यांचं एक स्थापना आहे ते, ते आओन, एक वास्तू फार लहान आहे आणि त्याच्यातून ते वाटप करतात आणि पावसाळ्यात तर पाण्यात भिजत किंवा उन्हात उभं राहून लोकांना खावं लागायचं जेवण करायचं एक शेडची मांडणी होती म्हणून मागच्या काही दिवसापासून आम्ही मोहिनीचं आमची चर्चा सुरू तर मोहिनीचं म्हणणं आलं की माझ्या वाढदिवसाला तुम्ही दुसरं काही मला गिफ्ट न देता इथे जर एक शेड उभारून दिला तर मला सर्वात जास्त आनंद होईल म्हणून आम्ही निर्णय घेतला आणि मागच्या दोन दिवसात हा शेड इथे उभारणे करून हे जनतेच्या सेवेसाठी आज तिच्या वाढदिवसाच्या निमित्त आपण इथे याचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे मी परत एकदा माणूसकीची भिंत आणि जजू भाऊ आणि मंत्रिक महाराज महाराज सर्व टीमचे इथे आभार व्यक्त करतो की जनतेच्या प्रती समाजाच्या प्रती आपली जी संवेदनशीलता दाखवतो आपण त्याला आम्ही सलाम करतो आणि धन्यवाद